नमस्कार मित्रांनो, मी सौरभ देशमुख, आपला आपल्या M I D C vlog YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत चिकलठाणा M I D C, Waluj M I D C आणि शेंद्रा एम I D सीमध्ये महिलांना कोणकोणत्या कंपनीमध्ये वॅकन्सी आहे त्याच्याबद्दलची माहिती आज आपण बघणार आहोत. जेणेकरून की काही महिलांना जॉब करायचा असतो पण त्यांना कंपन्यांची इन्फॉर्मेशन नसते, तर त्यांना घर बसल्या कोणत्या कंपनीमध्ये महिलांसाठी वॅकन्सी अवेलेबल असतात त्याची आपण इन्फॉर्मेशन आज आपण देणार आहोत. तर आज आपण सुरुवातीला वाळूज एम I D सीपासून चालू करणार आहोत. तर वाळूज एम I D सीमध्ये सगळ्यात पहिली कंपनी आपल्याला बघायला भेटते एन आर बी बेरिंग. इथे महिलांना वॅकन्सी असतात. नंतर आहे मेटलमॅन auto private limited, Sanju auto पा parts manufacturing private limited, Shreya life science private limited, Cosmofilm limited, Varroc engineering private limited, endurance technology limited, Canpack India private limited, United beverages limited, SABMiller India limited, Savera auto components private limited, Wipro enterprises private limited, Narasimha auto components private limited, Shri Ganesh press and coating industry private limited, Rubicon फॉर्मे formulation private limited, A S R industries, स्लायटर remedies private limited, Varsha plastic industry private limited, Ajanta pharma limited, dynamic transmission limited, Pune polymers private limited, Johnson and Johnson limited, Wockhardt limited, Indoco remedy, Crompton Greaves limited. ह्या जी कंपन्या आपण तुम्हाला सांगत आहोत या पूर्ण वाळूज एम I D सीमधल्या कंपन्या होत्या, जिथे की महिलांना वॅकन्सी असतात. त्याच्यामध्ये फार्मास्युटिकल, ऑटोमोबाईल ते कंपन्या सगळ्या मिक्स होत्या. तर महिलांना ज्या की ज्यांचं काही शिक्षण झालेलं नाही किंवा त्यांना दुसरं कोणतं लिहिता वाचता काहीच येत नाही, काही महिलांना तशाही कंपनीमध्ये तुम्ही इन्क्वायरी करू शकता. तुम्हाला जे गार्डनिंगचं काम असतं, गार्डन हे व्यवस्थित ठेवण्याचं काम ते देखील मिळू शकतं. तर तुम्ही नक्कीच तिथं ट्राय करू शकता, विचार तिथं विचारपूस करू शकता. नंतर आपण बघणार आहोत चिकलठाणा एम I D सीमधील जिथं की महिलांना वॅकन्सी असतात. अजिंता फार्मा लिमिटेड, लॅमिफॅब paper private limited, Lupin laboratories limited, concept pharmaceutical limited, Forbes and company limited, N R B bearing limited, C T R manufacturing industry limited, Harman Finocheme private limited, Wockhardt limited. या झाल्या चिकलठाणा एम I D सीमधील कंपन्या. इथे देखील तुम्हाला महिलांना वॅकन्सी असतात. तिथं तुम्ही विचारपूस करून रिक्व वॅकन्सी असतील तर तिथं तुम्हाला जॉईनिंग होऊ शकते. नंतर आता आपण बघणार आहोत शेंद्रा एम I D सीमधील कंपन्या. धूत ट्रान्समिशन प्रायव्हेट लिमिटेड, इथं खूप साऱ्या महिलांना वॅकन्सी असतात, तर तिथं तुम्ही नक्की ट्राय केलं पाहिजे. नंतर आहे हर्मन फिनोकेम लिमिटेड, ही शेंद्रा एम I D सीमधले आहे. चिकलठाणा एम I D C आणि वाळूज एम I D सीमध्ये वेगवेगळ्या कंपन्या आहेत, प्लांट आहे त्यांचे. Sterlite technology limited, Radiant Indus chemical private limited, Perkins India limited, Liebherr appliances India private limited. तर ह्या होत्या शेंद्रा एम I D सीमधील कंपन्या. तर ह्या सगळ्या कंपनीमध्ये तुम्हाला महिलांना वॅकन्सी असतात आणि सोबतच या डॉक्युमेंट कोणकोणते लागतात तर passport size photo, Aadhaar card, PAN card आणि बँकेचं पासबुक अशा नॉमिनल डॉक्युमेंट लागतात, एवढेच डॉक्युमेंट लागतात आणि तिथं तुम्हाला कॉन्ट्रॅक्टमध्ये जॉईनिंग करावं लागेल. तर ही सगळी प्रोसिजर होती आणि ही सगळी इन्फॉर्मेशन होती जिथे की महिलांना कंपनीमध्ये जॉब करण्यासाठी पुरेशी ठरू शकते इन्फॉर्मेशन. तर ही तुम्हाला घरबसल्या कळाली असेल. तर हे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.